अरे बाबा, गुरुवारी संध्याकाळी मी जेवण ठेवतोय. मग पहिला माझा कार्ड मी मुख्यमंत्र्यांनाच देणार ना, ते पण माशाच्या शेपचा इन्व्हिटेशन कार्ड आहे माझं. खरं का मी त्या मत्स्य खात्याचा मंत्री आहे. आता माझ्या मुख्यमंत्र्यांना भेटण्यासाठी तुला सांगून जाऊ का? हो, फार म्हणजे माझ्या हातात घेऊन मला हसले. अगं, फार मोठी तंबी. आता ते तू बातमी तू चालवतोय रे, सगळे बातमी तुम्ही चालवताय. मी लाडक्या याद्यामधला एक आहे. मुख्यमंत्रीची एक लाडकी मंत्र्याची यादी आहे, त्याच्यामध्ये नितेश राणेचं नाव आहे. त्याची तू चिंता करू नका. अरे थांब ना बाबा, हिंदीवाले. मला म्हणणं आहे, तुम्ही माझे मुख्यमंत्री माझ्यावर काय बोलतो याची चिंता तुम्ही करू नका. तुझ्या घरात मी डोकवतो काय? तुझा संपादक तुला सकाळी तंबी देऊन कोर्टाला मी बोललो काय तुला काय? मग नितेश राणे आतापर्यंत का बोलला नाही? यासाठी आलेलाच नाही तू माझ्या कॅबिन मध्ये आतापर्यंत, कारण का तुझ्या संपादकाने तुला तंबी दिली. हे सांग पहिलं. माझ्या तोंडी कोणी लागू नये. मी त्याच्यातला दुसऱ्या मंत्र्यांसारखा नाही.